नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीनं दंगा काबू पथक रॅपिड ॲक्शन फोर्स यांच्या वतीनं टेंभुर्णी शहरातून रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च पोलिसांनी का काढला होता आणि कशासाठी काढला होता हे आपण टेंभुर्णीचे PI Narayan Pawar साहेब यांच्याकडून अधिक जाणून घ्या. त्यांचं ब्रीद वाक्य आहे सदरक्षणाय खल निग्रहणाय. सर, आज टेंभुर्णी शहरातून रूट मार्च काढण्यात आला होता दंगा काबू पथक असे रॅपिड ॲक्शन फोर्स यांच्या वतीने.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन. सध्या आगामी सण उत्सव तसेच निवडणुकाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर, सोलापूर ग्रामीण यांच्या आदेशाने मार्गदर्शनाखाली सर्व जिल्ह्यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स CRPF मार्फत या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. एक तुकडी या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमचं right control force RCP एक या ठिकाणी मुख्यालयातून पाठवलेले आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे 25 अंमलदार, एक 4 ते 5 अधिकारी आणि तसेच रॅपिड ॲक्शन फोर्सचे डेप्युटी कमांडंट सरस्वती के मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली या ठिकाणी आज आम्ही टेंभुर्णी शहरामध्ये रूट मार्च आणि पथसंचलन पोलीस या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. या ठिकाणी बसस्टँडपासून मार्केट आणि अकलूज चौकातून बसस्टँडपर्यंत अशा पद्धतीचे या ठिकाणी रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टिकोनातून हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. जय हिंद.
मैडम जी, क्या कहना चाहते हैं कि आप टेंभुर्णी शहर में जो आपके वजह से जो रूट मार्च निकला है उसकी वजह क्या है?
We are from 99 RAF. It's headquartered in Secunderabad, Hyderabad. We here for the familiarization purposes of the villages and the cities. Last 3 days we covered the other police stations. Today we covered these police stations along with Narayan Pawar, and we searched the areas and route march. I completed it very successfully. It produces a confidence between public and police. Public and police confidence, it will be improved. And if there is any such type of miscreants creates any such type of illegal activities, we will reach there at very fast, very quickly. That is why our force is known as Rapid Action Force. Then today we completed our programs along with the state police, and it is a completely successful program.
मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.